News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाड येथे एका आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडून बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. ahmednagarमध्ये देखील हिंदू राष्ट्रसेना नगर शहराच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. हिंदू राष्ट्र सेनेचे नगर शहर प्रमुख निखिल धंगेकर यांच्या नेतृत्वाखाली जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. इतकेच नाही तर आव्हाड यांच्या पुतळ्याचं दहन देखील करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी हिंदू राष्ट्रसेना नगर शहराच्या वतीनं करण्यात आली आहे. इतकेच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना देखील कारवाई करण्याबाबत निवेदन पाठवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
परवा दिवशी स्टंटबाजी करण्याच्या नादामध्ये मुंबरेच्या एका कुत्र्याने स्टंटबाजी करता करता सर्व भारताची अस्मिता असलेले आपले बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर हे त्यांनी फाडायचं कृत्य केलेलं आहे. हा कुत्रा दरवेळेस जाणून बुजून महापुरुषांची बदनामी करणं, महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणं हा ह्याचा धंदा आहे. समाजामध्ये तेढ पसरवणं आणि महापुरुषांबद्दल अपशब्द बोलून आम्ही सगळं भीम सैनिकांची, सर्व शिवभक्तांची, सर्व भारतीयांची ह्यांनी भावना दुखवण्याचं काम या कुत्र्यांनी केलेलं आहे. दरवेळेस हा कुत्रा जर का असाच बेताल वक्तव्य करत राहिला तर बेताल कामं करत राहिला, बेताल वक्तव्य करत राहिला तर ह्या भारत देशामध्ये फूट पडल्याशिवाय राहणार नाही. तरी माझी गृहमंत्री फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना अशी विनंती आहे की ह्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून ह्यांनी जरी माफी मागितली असेल तरी स्टंटबाजी करून भावना दुखवून नंतर कुणीही हे कृत्य करता कामा नये. ह्याच्यामुळं अशी लोकांना गैरका सोय करायची, गैरकामं करायची सवय लागणार आहे. तर ह्याच्यावर कठोरात कठोर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करून ह्याला पहिले जेलमध्ये घातलं पाहिजे. आणि सर्व भारतीयांचे जे भावना दुखवले, सर्व भीमसैनिकांच्या, सर्व बाबासाहेबांना चाहत्या वर्गाच्या जे भावना दुखवल्या आहेत तरी त्याचा सर्व भीमसैनिकांच्या वतीने मी विनंती करतोय की ह्याच्यावर गुन्हा दाखल करून ह्याला पहिले जेलमध्ये घातलं पाहिजे. हिंदू राष्ट्रसेना नगर शहराच्या वतीने या कुत्र्याचा पुतळा जाळून निषेध केलेला आहे आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनेच मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना आम्ही अशी मागणी करणार आहे की याला लवकरात लवकर ह्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.